नमस्कार, मी अयोध्या आणि स्वागत आहे तुमचं एका छानशा रेसिपीमध्ये. चला तर मंडळी, आज आपण संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी किंवा गरमागरम चहासोबत खाण्यासाठी अजिबात तेलकट न होणारी कुरकुरीत पालक भजी बनवतोय. चला तर या पालक भजीच्या साध्या सोप्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक जुडी पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलाय आणि अशा प्रकारे बारीक कापून घेतलाय. आता या पालकामध्ये एक वाटी बेसन पीठ घालायचंय. भजी आता छान कुरकुरीत होण्यासाठी इथे तीन चमचे तांदळाचं पीठ घातलंय. आता यामध्ये ठेचलेलं आलं लसूण घालूया, ज्यामुळे भज्यांना छान टेस्ट येते. आता यात पाच ते सहा बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहे. यानंतर यामध्ये एक चमचा ओवा घालायचा आहे. ओव्यामुळे भजी छान टेस्टी लागतात. आता यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर घालूया. हिरवी मिरची वापरल्यामुळे बेताने मिरची पावडर वापरायची. अर्धा चमचा हळद पावडर, यानंतर एक चमचा धना पावडर घालूया. आता सर्वात शेवटी यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आता पालकामध्ये थोडंसं मॉइश्चर असतं, त्यामुळे लगेचच पाणी न वापरता कोरडंच हे सर्व आपल्याला मिनिटभर चांगलं मिक्स करत एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघा, इथे हे सर्व कोरडंच व्यवस्थित मिक्स झालंय आणि मसालेही एकजीव झालेत. यानंतर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून भज्यांसाठीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर इथे मी पाव ग्लास पाण्याचा वापर करून हे पीठ भिजवून घेतलंय. हे पीठ आपल्याला थोडंसं घट्टच भिजवायचं आहे, म्हणजे भजे छान आपले क्रिस्पी तयार होतात. तर इथे भज्यांचं घट्टसर पीठ भिजलं गेलंय. आता भजे आपण तळून घेऊया. तर भजे तळण्यासाठी इथे कढईत तेल हे मीडियम टू हाय फ्लेमवर छान गरम करून घेतलं. आता एक एक करत जेवढी कढईत बसेल तेवढी भजी तेलात सोडून घ्यायचीत. आता भजी तळताना गॅसची फ्लेम ही मीडियम टू हायच ठेवायची. लो फ्लेमवर जर भजी तळली तर ती तेलकट होतात आणि खूप जास्त तेल पकडतात. आता मिनिटभर तेलात भजी सेट झाल्यावर चमच्याने एकसारखी हलवत लालसर रंगावर चांगली कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहेत. तर इथे चार ते पाच मिनिटातच भजी छान कुरकुरीत तळली गेलीत आणि बघा रंगही याला छान आलेला आहे. आता ही आपण काढून घेणार आहोत. तर बघा, क्रिस्पी अशी भजी आपली पालकाची तयार झाली आणि कुठेही अजिबात तेलकट झालेली नाही. यानंतर अशाच प्रकारे दुसरीही भज्यांची बॅच तेलामध्ये सोडून घेऊया. जेवढी बसेल तेवढी भजी सोडूया. या भज्यांसाठी इथे बेसन पिठाचा वापर थोडा कमी करायचा आणि पालक थोडासा जास्त वापरायचा आहे, म्हणजे भजी अगदी कुरकुरीत होतात. तसेच यामध्ये आपण सोड्याचा वापर बिलकुल केलेला नाहीये, तरीही अतिशय क्रिस्पी ही भजी तयार होतात. आता हे पण भजे अलटून पलटून कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले.
तुम्हाला जर पालक खायला आवडत नसेल तर या प्रकारे भजी करू शकतात आणि खूपच छान लागतात. इथे आता आपली कुरकुरीत पालकची भजी तयार आहे. हिरवी चटणी किंवा सॉस सोबत ही भजी तुम्ही एन्जॉय करू शकता. तर ही पालक भजीची झटपट रेसिपी आवडली तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.